नमस्कार. आता नवरात्री जवळ आलेली आहे, तर ही नवरात्री कधीपासून सुरू आहे, घटस्थापना कधी आणि कशी करावी, त्याचा संपूर्ण पूजाविधी, घटस्थापनेचे साहित्य, शुभमुहूर्त इत्यादी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्या अगोदर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलचे व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया. येत्या बावीस सप्टेंबरपासून नवरात्रीला सुरुवात होत आहे. बावीस सप्टेंबर सोमवारपासून नवरात्र सुरू होणार आहे. तर या दिवसात म्हणजेच नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये देवीच्या नऊ दुर्गा मातेच्या रूपांची पूजा केली जाते. पहिल्या दिवशीच घटस्थापना म्हणजेच कलशस्थापना केली जाते. तर ही कलशस्थापना म्हणजे घटस्थापना कशी करावी त्याचा शुभमुहूर्त आता आपण जाणून घेणार आहोत. त्या अगोदर या घटस्थापनेसाठी लागणारे साहित्य काय काय आहे ते पाहूयात. नवरात्रीत घटस्थापना करण्यासाठी मातीचं एक लहान मडकं लागतं. विविध प्रकारची धान्ये म्हणजे किमान पाच प्रकारची धान्ये. या धान्यांमध्ये सातू, त्याच्यानंतर कडधान्ये, शेंगदाणे, ज्वारी, गहू इत्यादी आपण समाविष्ट करू शकतो. तसेच लहान टोपली माती लागेल. आपल्या शेतातील माती असेल तरी चालेल किंवा सध्या बाजारात आपल्याला घटस्थापनेसाठी विकत देखील माती मिळू शकते. त्यानंतर कापूर, रांगोळी, वेलदोडे, लवंग, सुपारी, अक्षदा, तांदूळ, आंब्याचा ढाळा, पैशाची काही नाणी, तसेच लाल ओढणी किंवा चुनरी, पान, सुपारी, शेंदूर, नारळ, फुले, फळे आणि शृंगार करण्यासाठी शृंगारपेटी, फुलांचे हार इत्यादी साहित्य आपल्याला घटस्थापनेसाठी लागते. आता घटस्थापना कशी करावी, तुम्ही जर पहिल्यांदाच घटस्थापना करत असाल तर कशी करावी हे आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपण बाजारातून जे मातीचं लहान मडकं आणलेलं आहे ते लागणार आहे. सर्वात अगोदर कलशाची स्थापना करण्यासाठी ताटामध्ये माती पसरून घ्यायची आहे. पत्रावळीमध्ये किंवा ताटामध्ये माती टाकावी, त्यामध्ये सात प्रकारचे धान्य टाकावे, वरून थोडी माती टाकावी आणि त्या घटामध्ये म्हणजेच मडक्यामध्ये मातीच्या कलशामध्ये गंगाजल भरून त्याला मौली धागा बांधावा.
कलशातील पाण्यात सुपारी, अक्षदा आणि नाणे टाकल्यानंतर कलशाच्या काठावर पाच विड्याची किंवा आंब्याची पाने ठेवावीत. त्यानंतर नारळावर लाल कपडा बांधून कलशावर ठेवावा. हा कलश माता दुर्गेच्या पूजेसाठी स्थापित करावा. पूजेनंतर तो नऊ दिवस त्याच्यासमोर ठेवावा आणि त्याच्यासमोर दिवा लावावा. अखंड दिवा लावण्याची काही ठिकाणी प्रथा असते. ज्या ठिकाणी तुम्ही पहिल्यापासून अखंड दिवा नऊ दिवस तेवत ठेवत असाल त्या लोकांनी आपण अखंड दिवा लावायचा आहे. आणि नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये काही ठिकाणी तेलाचा किंवा तुपाचा दि नऊ दिवस दिवा अखंड ठेवला जातो, त्याप्रमाणे ठेवायचा आहे. घटस्थापनेचा शुभ मुहूर्त काय आहे ते पाहूयात आपण. तर बावीस सप्टेंबर सोमवारी शारदीय नवरात्र सुरू होणार आहे. या शारदीय नवरात्र उत्सवाची सांगता दोन ऑक्टोंबर रोजी होणार असून बावीस सप्टेंबर रोजी घटस्थापनेचा शुभ मुहूर्त सकाळी अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांपासून सुरू होईल ते दुपारी बारा वाजून अडतीस मिनिटांपर्यंत असेल. देवीच्या नऊ रूपांची या नवरात्रात नऊ दिवसामध्ये पूजा करावयाची असते. तर दुर्गा मातेची, देवीची जी नऊ रूपे आहेत त्या नऊ रूपांची वेगवेगळ्या स्वरूपात पूजा केली जाते. नवरात्रीच्या काळात शैलपुत्री देवी, ब्रह्मचारिणी देवी, चंद्रघंटा देवी, कुष्मांडा देवी, देवी स्कंदमाता, देवी कात्यायनी, कालरात्री देवी, देवी महागौरी आणि देवी सिद्धयात्री यांची पूजा केली जाते. तर आपण देखील या नवरात्रामध्ये अशा प्रकारे घटस्थापना करावयाची आहे आणि घटस्थापनेचा शुभ मुहूर्त देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेला आहे. तर त्या शुभ मुहूर्तावरती अशा प्रकारे घटस्थापना करायची आहे. आजच्या व्हिडिओची माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून जरूर कळवा. धन्यवाद.